मी एक दोन तीन म्हणता क्षणी पूर्णपणे एकदम शरीर लूज होणार आहे, पायाचा त्राण निघून जाणार आहे. एक दोन तीन. एकदम गाढ झोपेमध्ये गेलेला आहे, एकदम गाढ झोपेमध्ये गेलेला आहे. माझ्या सूचनेचं पूर्णपणे तंतोतंत पालन झालेलं आहे. एकदम गाढ आणि गाढ संमोहनाच्या अवस्थेमध्ये गेलेला आहे. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, खोलवर श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. मी ज्या ज्या सूचना देणार आहे त्या त्या सूचनेप्रमाणे अंतर्मनामध्ये बदल होत चाललेले आहेत. तुमचा आत्मविश्वास, इच्छाशक्ती, निर्णय क्षमता वाढत चाललेला आहे. आता एक्साईजची जी एक्झाम आहे फिजिकल, त्या फिजिकल एक्झाम मध्ये आउट ऑफ मार्क पडणार आहे. ग्राउंडची प्रत्येक टेस्ट आत्मविश्वासपूर्वक देणार आहे. प्रत्येक टेस्ट मध्ये आउट ऑफ मार्क पडणार आहे. रनिंग करताना पूर्णपणे बॉडीमध्ये जोश आलेला आहे. जसं मिल्खा सिंगची पॉवर होती तशी पॉवर तुमच्या बॉडीमध्ये आलेली आहे. आउट ऑफ ग्राउंड मारणार आहे आणि परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे पास होणार आहे. जसं लेखी परीक्षा देऊन लेखी परीक्षेमध्ये तुम्ही चांगल्या मार्काने पास झालेला आहे, तसंच त्याप्रमाणे आता फिजिकलमध्ये सुद्धा संमोहनाच्या माध्यमातून तुमच्यामध्ये खूप चांगला बदल झाला आहे आणि तुम्ही ग्राउंड आउट ऑफ मारणार आहात. आजपासून जे जे प्रॅक्टिस करणार आहे त्या प्रॅक्टिसमध्ये तुमची स्ट्रेंथ वाढत जाणार आहे. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, खोलवर श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. अगदी बरोबर. सूचना देते त्या त्या सूचनेप्रमाणे खूप बरं वाटत चाललेलं आहे. जशी सूचना देते त्या सूचनेप्रमाणे शरीरामध्ये बदल होत चाललेले आहेत. माझ्या मागून म्हणायचं आहे, माझा आत्मविश्वास दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मनात मनात मोठ्या आवाजात म्हणायचं, माझं धाडस दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. मी जशी सूचना देतोय त्या सूचनेप्रमाणे अंतर्मनामध्ये तसं प्रोग्रामिंग होत चाललेलं आहे, तसं भावना तयार होत चाललेल्या आहे. आत्मविश्वास, इच्छाशक्ती, निर्णय क्षमता या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत आणि तशा भावना तयार होत चाललेल्या आहेत, तसं एनर्जेटिक वाटत चाललेलं आहे. माझ्या सूचनेप्रमाणे तुमचं मन आणि अंतर्मन काम करत चाललेलं आहे. जागा झाल्यावर सुद्धा एकदम फ्रेश, आनंदी आणि उत्साहित वाटणार आहे. एकदम खूप भारी वाटणार आहे. पोलीस भरतीच्या ग्राउंडला, एक्साईजच्या ग्राउंडला आउट ऑफ मार्क घेणार आहे. त्याप्रमाणे तसं बॉडीमध्ये पॉवर वाढत चाललेले आहे. दोन्ही हातामध्ये, पायामध्ये पूर्णपणे ताकद वाढत चाललेली आहे. आता सुद्धा तुमच्या शरीरावरती जाणवत आहे की तशा भावना तयार झालेल्या आहेत, एनर्जेटिक वाटत चाललेलं आहे. वाटत चाललंय काय?
पूर्ण ताकद आल्यासारखं, जोश आल्यासारखा वाटत चाललाय. Very good. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. दोन्ही पायाच्या अंगठ्यापासून ते केसापर्यंत पूर्ण शरीर, मन, मेंदू आणि पूर्णपणे.